लोणंद शहरामधील जुना कोंबडी बाजार स्थलांतर केल्याने व्यापारावर परिणाम, कायमस्वरूपी जागा मिळावी अशी व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया. लोणंद शहरामध्ये ग्रामपंचायत ते नगरपंचायत कोंबडी आठवडा बाजार पुणे सातारा रोडवर शास्त्री चौक ते स्टेशन चौक या ठिकाणी गुरुवार दिवशी तालुक्यातला सर्वात मोठा बाजार भरत असून लाखो रुपयांची उलाढाल होते. राज्यातील विविध ठिकाणचे व्यापारी या ठिकाणी येऊन उद्योगधंदा करत असतात. परंतु चार जानेवारीपासून हा बाजार नगरपंचायतमध्ये स्टेशन रोडवर अपुऱ्या जागेत स्थलांतर केल्याने व्यापारी, शेतकरी, ग्रामस्थ यांच्या धंद्यावर परिणाम झाल्याने उपासमारीची वेळ येण्याची शक्यता आहे. तरी नगरपंचायतीने कायमस्वरूपी जागा उपलब्ध करून द्यावी अशी व्यापाऱ्यांकडून मागणी होत आहे. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
लोणंद येथे सात वर्ष झालं बाजारला येतो कोंबड्या विकण्यासाठी. आज नगरपंचायतींनी जो जुन्या जागेवरचा बाजार होता तो उठवून नगरपंचायत समोरचा रेल्वे स्टेशन रोडला घेतलेला आहे. तिथे गिरायकांना माहीत नसल्यामुळे धंदा होत नाही, जागा कमी पडते, त्यामुळे बाजारही चांगला चालत नाही. तर आमची अशी विनंती आहे नगरपंचायतीला की आम्हाला साई मंदिरच्या पाठीमागच्या बाजूला जी जागा आहे मोकळी, तिथं भरपूर प्रमाणात जागा आहे, ती जागा खुली करून द्यावी. त्यामुळे धंदाही चांगला होईल, शेतकऱ्यांचा माल खपल आणि आमचाही विकला जाईल.
आमची या ठिकाणी आज तिसरी पिढी आहे, धंदा करते आहे. तर अ, या ठिकाणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आम महानगरपालिका अ, कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी रेल्वेच्या रोडला आमचा या ठिकाणी बाजार नवीन स्थलांतरित केला आहे. तरी या ठिकाणी बाजारावर अ, परिणाम झाला असा की आमचा माल या ठिकाणी अ, खपून नाही राहिला. तर अ, आम्हाला आमची इच्छा आहे की आमचा बाजार पुन्हा पहिल्या ठिकाणी न्यावा, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचाच देखील या ठिकाणी माल खपत नाही. आज यात्रा झाली, सगळ्या सणोत्सव या ठिकाणावर माल खपतो, परंतु आता त्याच्यावर खूप परिणाम झाला आहे आणि आमचं अ, खूप नुकसान या ठिकाणी झालं आहे. तरी महानगरपालिकेने विचार करून आमचं पुन्हा स्थलांतर पहिल्या ठिकाणी करावं.
आम्हाला इथं धंदा होत नाही. साईबाबाच्या पाठीमागं बाजार द्या, तिथं मोकळं पटांगण नाही. इकडं स्टेशन चौकात बाजार होत नाही आणि गिरायकाची बी गर्दी होती जास्त.